हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेले रात्रीचे 8:15 झालेले आहेत. आता आम्ही निघालो आहेत, कुठे जाणार हे तुम्हाला थोड्या वेळात मी सांगते. तर आता आम्ही निघतो स्टेशनला जायला आणि तिकडे जाऊन बोलते तुमच्यासोबत.
Superfast Express is arriving shortly on platform number 5.
पनवेलला येऊन पोचलो आणि अचानक प्लॅन झाला, त्याच्यामुळे तिकीट Reservation पण केलं नाही आहे. तर आता आम्ही कुठे जाणार आहे सकाळी पोचल्यानंतर तुम्हाला सांगेन.
कृपया लक्ष द्या.
तर तुम्हाला दाखवते गर्दी किती येते.
221550 Pune Ernakulam superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे.
आता क्रिसमसचं वॅकेशन पण चालू झालेलं आहे, तुम्हाला दाखवते इकडे गर्दी बघा किती आहे.
कृपया ध्यान दीजिए. 221550 Pune Ernakulam superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है.
जाम गर्दी आहे. दादानी पण इकडे आहेत, दादा, वहिनी, चिराग, संस्कृती तिकडे थांबलेत. तिकडून जर जागा भेटली तर ते तिकडे सीट पकडतील, आम्ही इकडून चढणार आहे.
May I have your attention please?
म्हणजे जिकडे भेटेल तिकडे भेटेल. तर आता चढल्यानंतर तुम्हाला दाखवते, जर बसायला जागा भेटली तर ठीक आहे.
22150 Pune Ernakulam superfast.
गर्दी दादांनी पकडलेली आहे सीट. सीट बघतात वर, अजून वाढवतात काय, अजून ट्रेन वाढवतात काय. मंथन माझ्या बाजूला बसलो. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि इथे आता ट्रेनमध्ये मग काय म्हणजे सेलिब्रेशन, म्हणजे इथे चॉकलेट आता खाऊन मग त्यांना मंगेशना थोडंसं देईन चॉकलेट, सगळ्यांनाच थोडं थोडं देऊन मग असं सेलिब्रेशन करणार, ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. आणि आज 12 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि बरोबर 12 वाजताच ॲनिव्हर्सरीचं विश केलं मी त्यांना आणि सगळ्यांनी आम्हाला विश केलं. त्यानंतर आता वाजले 4 वाजलेत, तर आम्ही आता रत्नागिरीला उतरतो, स्टेशनला उतरतो. गर्दी भरपूर होती पण बसायला जागा भेटली, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर आम्ही इथे फायनली आम्ही रत्नागिरीला उतरलो. तर रत्नागिरीला तुम्हाला माहिती आहे की किती वाजले रे बाळा, बरोबर 4 वाजले आणि रत्नागिरीला आम्ही पोचलो. बाळा भाई येतो, भाईला स्नॅप लवर. तर रत्नागिरी स्टेशनला उतरलो. कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते ह्यांनी सगळं काम पूर्ण केलेलं आहे आणि आता मस्त रिनोव्हेशन पण झालेलं आहे सगळ्या स्टेशनचं, जसं की कणकवली स्टेशनचं झालं तसंच हे रत्नागिरी स्टेशनचं पण झालं. तर आता इथून ऑटो पकडणार आणि डिरेक्टली जाणार. एक म्हणजे पाहुणे राहतात तर त्यांच्याकडे 2 दिवस स्टे करणार आहे. तर तिथे जाऊन आता ऑटो पकडून इथून ऑटो करून आता आम्ही त्यांच्या घरी पोहोचणार. तर हा छोटासा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. इथून जे पुढचे व्हिडिओ असतील तर तुम्हाला ते सगळे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ भेटतील. तर कशासाठी आलो आहेत हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मी मध्ये तसं सांगणार. तर आता आम्ही पोचतो इथून डिरेक्टली त्यांच्या घरी. तर तुम्ही इथे आल्यानंतर म्हणजे ऑटो पकडून पण तुम्ही कोकण दर्शन करू शकता, गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी जे काय असेल ते. तर तुम्हाला.